लोकसभेच्या आपल्या 15 ऑगस्ट प्रधानमंत्र्यांनी जे भाषण केलं लाल किल्ल्यावर, त्याच्यामध्ये वन नेशन वन इलेक्शन ही कल्पना त्यांनी मांडली. याचा अर्थ एकाच वेळेस सगळ्या निवडणुका व्हाव्यात ह्याचा आग्रह प्रधानमंत्र्यांचा होता. आणि दुसऱ्या दिवशीच या तीन राज्यांच्या वेगवेगळ्या तारखा त्यांनी जाहीर केल्या. याचा अर्थ याला काही फारसं महत्त्व द्यायचं कारण नाही, आणि त्याचं कारण प्रधानमंत्री बोलतात एक आणि यंत्रणा दुसरा निर्णय घेतात, त्याची प्रचिती आपल्याकडे आली. इलेक्शन चार राज्यात आहे, काही ही लाडक्या बहिणीचा विषय चार राज्याचा नाही आहे, हा फक्त महाराष्ट्रात आहे. असं आहे की आता कालच माझ्याकडे एका शिक्षण संस्थेची बैठक होती आणि आज सकाळीसुद्धा रयत शिक्षण संस्थेचे प्रमुख पदाधिकाऱ्यांची माझ्याबरोबर बैठक होती. या सगळ्यांची स्कॉलरशिप आणि अन्य ज्या सरकारच्या धोरणं आहेत, सवलती आहेत, त्याच्या रकमा मोठ्या प्रमाणात थकलेल्या आहेत. म्हणजे ज्या राज्य सरकारचे अनेक धोरणं आहेत, अनेक स्कीम आहेत, अनेक लहान रस्त्यांच्यासाठी सुविधा दिलेली आहे, त्यासाठी लागणारी जी रकमेची तरतूद आज नाही आहे. आणि असं असताना आणखी नवीन आर्थिक बोजा वाढवला जातो. शेवटी मुख्यमंत्री त्यांचे सहकारी याच्या संबंधीची भूमिका मांडतील लोकांच्या समोर.